एकीकडे सोन्याचा दर पंच्याहत्तर हजारांच्या जवळपास पोहोचत असताना आता चांदीही लाखाच्या दिशेनं झेप घेतीये. चांदीच्या दरात दिवसेंदिवस वाढ होत असून एमसीएक्सवर चांदीचा दर प्रति किलो चौऱ्याण्णव हजार आठशे रुपयांवर पोहोचलाय. लवकरच चांदी एक लाख रुपयांचा टप्पा गाठेल अशी शक्यता या क्षेत्रातील जाणकारांनी वर्तवली आहे.
सण समारंभाबरोबरच विवाहासारख्या सोहळ्यासाठी सोन्या चांदीची खरेदी मोठ्या प्रमाणात केली जाते. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात वाढ होत असून सध्या सोनं प्रति तोळा पंच्याहत्तर हजार रुपयांच्या जवळपास पोहोचलंय. तर चांदीही लवकरच प्रति किलो पंच्याण्णव हजार रुपयांचा टप्पा ओलांडून एक लाख रुपयांपर्यंत पोहोचणार आहे. चांदीच्या दरात वाढ होण्याचा कल कायम आहे. आजच्या व्यवहारात मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर चांदीच्या दरात वाढ दिसून आली. ती विक्रमी पातळीवर पोहोचली आहे. सततच्या वाढीच्या आधारे एमसीएक्सवर चांदीचा दर एक लाखांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. या महिन्यातच चांदी लाखाची पातळी गाठेल असा अंदाजही व्यक्त करण्यात आलाय. आज एमसीएक्सवर चांदीच्या दरानं चौऱ्याण्णव हजार आठशे अडुसष्ट रुपयांचा नवा उच्चांक गाठलाय. तर सध्या हजर चांदीचा दर अठ्ठ्याऐंशी हजार रुपये प्रति किलो इतका आहे. एका बाजूला आंतरराष्ट्रीय बाजारात चांदीच्या दरात घसरण सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला देशांतर्गत बाजारात चांदीच्या दरात वाढ होत असल्याचं चित्र आहे. दरम्यान सोन्या चांदीच्या दरात वाढ होत असल्यानं ग्राहकांचा खिसा रिकामा होत असला तरी गुंतवणुकीसाठी उत्तम पर्याय म्हणून अनेक जण सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करत आहेत.